भाजपतर्फे कोरपणा अत्याचार प्रकरणाचा विरोध दर्शवित मशाल मार्च काढण्यात आला. चंद्रपूर शहर भाजपतर्फे पाच ऑक्टोबर रोजी कोरपणा अत्याचार प्रकरणाचा विरोध दर्शवित मशाल मार्च काढण्यात आला. आयोजित मशाल मार्चमध्ये नागरिक व भाजप कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. कोरपणा अल्पवयीन अत्याचार प्रकरणात आरोपी युवक काँग्रेस पदाधिकारी शिक्षक अमोल लोडे याला तात्काळ फाशी द्या अशी मागणी आंदोलकांनी केली. भाजप महानगर अध्यक्ष राहुल पावडे म्हणाले की, काँग्रेस पदाधिकारी लोडे यांनी केलेलं कृत्य हे अतिशय संतापजनक असून त्याला कठोर शिक्षा व्हायला हवी, यासाठी आजचा मशाल मार्च काढला असल्या असल्याची माहिती दिली. भाजप महिला मोर्चा आघाडी अध्यक्ष सविता कांबळे म्हणाल्या की, आज जिल्ह्यातील खासदार या प्रकरणी गप्प आहे, त्यांनी यावर व्यक्त व्हायला हवं. जर ही बाब आपल्या घरी घडली असती त्यावेळी सुद्धा आपण गप्प बसलो असतो काय? जिल्ह्याचे पालकमंत्री मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मशाल मार्च काढला असून आरोपी लोडेला तात्काळ फाशीची शिक्षा व्हावी, सदर प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालावे यासाठी ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांच्याशी पालकमंत्री मुनगंटीवार यांनी चर्चा केली असल्याची माहिती कांबळे यांनी दिली.
कोरपण्यामध्ये घडलेला अतिशय निंदनीय आणि विकृत असा प्रकार. एका बारा वर्षाच्या चिमुरडीवर अन्याय झाला. अमोल लोडे या नावा-, ना-, नावाच्या नराधमाने त्या मुलीचा बलात्कार केला, विनयभंग केला. हा पहिलाच प्रकार नसून अनेकदा त्यांनी अशी कृत्य केले आहे आणि म्हणून त्याची हिंमत सरसावली आहे. जर ज्या दिवशी पहिलं प्रकरण उघडकीस आलं असतं, त्या विभागाचे आमदार जे कोणी होते त्यांनीही पाच वर्षा पहिले असंच कृत्य केलं आणि त्यांना जेलात जावं लागलं. त्याच दिवशी जर या खऱ्या अर्थाने न्याय जर दिला असता तर आज ही वेळ आली नसती, आमच्या लेकीला आज या मु-, या घटनेला मुकावं लागलं नसतं. आणि म्हणून अमोल कोल्हे यासारख्या काँग्रेसच्या, अं, पदाधिकाऱ्यांनी जर असं विकृत कृत्य केलं असेल आणि त्याला पाठीमागे घालण्याचं काम जर या भारत, अं, काँग्रेस पक्षाचे मोठे नेते करत असेल, अनेक त्यांचे पुरावे नष्ट करण्यासाठी या प्रभागाच्या या क्षेत्राच्या खासदार म्हणून, त्या क्षेत्राचे आमदार म्हणून जर त्यांना सहकार्य करत असेल तर माझी कडकडीची विनंती आहे, माझं आव्हान आहे त्यांना, माझं चॅलेंज आहे की अहो खासदार ताई, तुमच्या लेकीशी असा घडला असता प्रकार तर तुमच्या तोंडाला वाचा फुटली नसती का? अहो आमदार साहेब, तुमच्या जर मुलीबाळीशी असं घडलं असतं तर तुम्ही गप्प राहिले असते का? एवढंच नसून आज आठ दिवस होऊन गेले तरी खासदार बाईला अजून वाचा फुटली नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवारांच्या माध्यमातून जोपर्यंत त्याला फाशीची शिक्षा मिळणार नाही, त्यांनी आणलेल्या गोळ्या कुठून आणल्या, कशा आल्या, कोणी दिल्या, या सर्व गोष्टींचा पुरावे जोपर्यंत सिद्ध होणार नाही, त्याच्या पाठीमागे कोण कोण व्यक्ती आहे, कशा प्रकारचे आहे, जोपर्यंत त्याचा निकाल लागणार नाही तोपर्यंत भारतीय जनता पक्ष महिला मोर्चा आदरणीय लोकनेते सुधीरभाऊ मुनगंटीवार संपूर्ण भारतीय जनता पक्ष हा संघर्ष करणार आहे. न्यायासाठी आमचं आंदोलन आहे. भारतीय जनता पक्ष जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत सतत संघर्ष सुरू ठेवणार आहे.